त्या आठवणीचा अर्थ परवापर्यंत मला कळला नव्हता, पण आता आयुष्याच्या आरंभी ज्यात काही अर्थ नाही असे वाटते त्यातच खोल अर्थ भरलेला आहे असे आयुष्याच्या शेवटी आढळून येते. माझ्या आईची एक आवडती दासी होती, कलिका तिचे नाव. मला सुद्धा ती फार आवडे. अधूनमधून स्वप्नात सुद्धा दिसे. का ते मात्र काही कळत नसे. मी जी आठवण सांगतोय त्यावेळी फार तर 6 वर्षांचा असेन मी. खेळता खेळता कलिकेने मला धरले, अगदी घट्ट पोटाशी धरले. मी तिच्या मिठीतून सुटण्याची धडपड करू लागलो. तिने आपल्या बाहूंचा विळखा अधिकच दृढ केला. तिला कडकडून चावावे नि कशी झाली असे म्हणून टाळ्यापिटीत निसटून जावे असे माझ्या मनात आले. इतक्यात आपल्या छातीशी माझे मस्तक दाबून धरीत ती म्हणाली, अलीकडे फार अवखळ झालात हं युवराज. तान्हेपणी दूध पिताना कलिका हवी होती तुम्हाला. तेव्हा कसे देवासारखे पडून राहत होता माझ्या खांद्यावर, आणि आता? मी चकित होऊन प्रश्न केला, मी तुझं दूध पित होतो? कलिकेने हसत मान हलवली. पलीकडेच तिची मुलगी अलका उभी होती, माझ्या वयाची. तिच्याकडे बोट दाखवीत कलिका म्हणाली, या पोटच्या पोरीला वरचं दूध घातलं मी, नि तुम्हाला ते सारं विसरलं वाटतं. मी अधिकच अस्वस्थ झालो. मी तिला विचारले, लहान मुलं आईचं दूध पितात ना? हो. तू माझी आई आहेस? इकडे तिकडे भयभीत दृष्टीने पाहत ती हळूच म्हणाली, असं भलतं सलतं बोलू नये युवराज. धुमसणाऱ्या यज्ञाकडून नुसता धूर निघत राहावा तशी माझ्या बालमनाची स्थिती झाली. मी हस्तिनापूरचा राजपुत्र होतो, युवराज होतो, मग तान्हेपणी एका शूद्र दासीचे दूध का प्यालो? आईने आपले दूध मला का पाजले नाही? कलिकेचे दूध मी प्यालो आहे, मग तिला मी आई म्हणून का हाक मारू नये? ही कल्पना सुचताच माझ्या बालमनावरले दडपण दूर झाले. मी कलिकेला मिठी मारून म्हणालो, आजपासून मी तुला आई म्हणणार. माझ्या तोंडावर हात ठेवत ती म्हणाली, युवराज, महाराणी आपल्या आई आहेत, त्यांची सर मला कशी येईल? मी त्यांच्या पायाची धूळ आहे. मी चिडून प्रश्न केला, मग आईने मला आपलं दूध का पाजलं नाही?
कलिका स्तब्ध राहिली. मी रागारागाने ओरडलो, तिने मला आपलं दूध का पाजलं नाही? सशाच्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहत कलिका माझ्या कानात कुजबुजली, मूल अंगावर पाजलं की बायकांचं रूप कोमेजून जातं म्हणे. कलिकेच्या त्या उद्गारांचा त्यावेळी मला नीटसा अर्थ कळाला नाही, पण एक गोष्ट मात्र माझ्या अगदी जिवारी लागून राहिली. माझ्या हक्काचे काहीतरी माझ्यापासून हिरावून घेतले गेले होते. मला एका मोठ्या सुखाला वंचित केले होते, आणि ते कोणी? तर प्रत्यक्ष जन्मदात्या आईने. आणि ते कशासाठी? तर आपले रूप टिकावे म्हणून. आईसुद्धा इतकी स्वार्थी असते? छे, आईचे माझ्यावर प्रेम नाही, तिचे प्रेम आहे स्वतःच्या सौंदर्यावर. जाणून बुजून मी आईवर पहिल्यांदा रागवलो तो त्या दिवशी. दिवसभर मी तिच्याशी अबोला धरला. रात्री माझ्या मंचकापाशी येऊन तिने बाळराजा, ययू अशा कितीतरी हाका मारल्या. मग माझ्या मस्तकावरून तिने हळुवारपणे हात फिरवला. त्या स्पर्शात प्राजक्ताच्या फुलांचा नाजूकपणा होता. मी थोडासा विरघळलो, पण मुकाच राहिलो. मी डोळे उघडले नाहीत. माझे चिडलेले मन म्हणत होते, मोठ्या मोठ्या ऋषींसारखा शाप द्यायची शक्ती माझ्या अंगी हवी होती, म्हणजे आईची तत्काळ शिळा करून टाकली असती मी. शब्दापेक्षा स्पर्श अधिक बोलका असतो, पण त्याला काही माणसाच्या काळजाला हात घालता येत नाही. ते काम अश्रूंनाच साधते. माझ्या गालांवर ऊन असावे पडताच मी डोळे उघडले. आईला रडताना कधीच पाहिले नव्हते मी. माझे बाल मन गडबडू गेले. तिच्या गळ्याला मिठी मारून गालाला गाल घाशीत मी विचारले, आई, काय झालं तुला? ती काहीच बोलेना. मला पोटाशी घट्ट धरून माझे केस कुरवाळीत आणि आसावे गाळीत ती मंचकावर तशीच बसून राहिली. माझ्या गळ्याची शपथ आहे तुला, असे शेवटी मी म्हटले. थरथर कापणाऱ्या हातांनी माझे मुख तिने वर उचलले. पाणवलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे पाहत ती सद्गदित स्वराने म्हणाली, माझं दुःख कसं सांगू तुला ते बाळ? बाबा तुझ्यावर रागवले? अहं. बाबांना बरं वाटत नाही? छे. तुझा आवडता मोर महालातून कुठे उडून गेला? त्या मोराची नाही मला काळजी. मग माझा दुसरा मोर केव्हा कुठे उडून जाईल? दुसरा मोर कुठे आहे तो? हा, असा उद्गार काढून तिने मला घट्ट, अगदी घट्ट पोटाशी धरले. फुलांचा वास घेताना मी असेच करीत असे. कितीही वास घेतला तरी माझे समाधान होत नसे. त्या फुलांचा चोळामोळा करून त्यातला सारा सारा सुगंध एका क्षणात आपल्याकडे ओढून घ्यावा असे माझ्या मनात येई.
आई आता तेच करीत होती. मी तिचे फूल झालो होतो. तिच्या त्या मिठीत माझे अंग दुखू लागले, पण मन मात्र सुखावले. तिच्या डोळ्यातले पाणी बोटाने निपटीत मी म्हटले, नाही, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही आई. कधी कधी. बाळपण एकच काळ जाणते, वर्तमान काळ. मी मोठ्या उत्साहाने उद्गारलो, कधी कधी मी तुला सोडून जाणार नाही. ही भीती तिला का वाटावी हे मला कळेना. मी पुन्हा पुन्हा खोदून तिला विचारू लागलो. शेवटी ती म्हणाली, आज दिवसभर तू माझ्यावर रुसलायस, एक शब्दसुद्धा बोलला नाहीस तू माझ्याशी. बागेत फिरायला चल म्हणून संध्याकाळी मी तुझा हात धरला, तो सुद्धा झिटकारून दिलास तू. माझ्याकडे असे डोळे वटारून पाहिलंस. आत्ता तू जागा होतास, पण माझ्या हाकांना ओ दिली नाहीस. माझ्यावर का रागवला आहेस तू? ययू, आई बापांची दुःख मुलांना कधीच कळत नाहीत, पण तू मला एक भिक्षा घाल, तू तरी त्याच्यासारखं करू नकोस. त्याच्यासारखं? तो कोण? लहानपणी राक्षसांच्या कथा ऐकताना पुढे काय झालं असे मी मोठ्या अधीरपणे विचारत असे. त्याच उत्सुकतेने मी आईला प्रश्न केला, तो कोण? महालात आई आणि मी यांच्याविषयी दुसरे कोणीही नव्हते. दाराबाहेर दासी झोपली असावी. कोपऱ्यातल्या सोन्याच्या समईतील ज्योतसुद्धा पेंगुळली होती. असे असून आई चोहीकडे कातर दृष्टीने का पाहत होती ते मला कळेना. ती हळूच उठली, दरवाजा लोटून परत आली. मग माझे मस्तक मांडीवर घेऊन ते थोपटत मृदू कंपित स्वरात ती म्हणाली, ययू, तू खूप मोठा झाल्यावर हे सांगणार होते मी तुला, पण आज तू माझ्यावर रुसलास, उद्या रागवशील, परवा डोक्यात राख घालून निघून जाशील. तो गेला तसा म्हणून तो तो कोण? तुझा थोरला भाऊ. मला भाऊ आहे? आहे बाळ. थोरला भाऊ आहे? होय. कुठे आहे तो? देव जाणे. जिथे असेल तिथे देवाने त्याला सुखी ठेवावं एवढीच प्रत्येक दिवशी मी प्रार्थना करते. अगदी लहानपणी अलकेसारखी अनेक मुले राजवाड्यात माझ्याबरोबर खेळत असत. किंचित मोठा झाल्यावर अमत्य, सेनापती, राजकवी, कोशपाल, अश्वपाल इत्यादिकांच्या मुलांशी मी खेळू लागलो, पण राजवाड्यात माझ्या बरोबरचे असे कोणी नाही याचे राहून राहून मला दुःख वाटे. बागेतील फुलझाडे तुडवीत फुलपाखरांचा पाठलाग करायचा धीरही त्यांना होत नसे. आपला थोरला भाऊ इथे असता तर असल्या साऱ्या खेळांचे सुख कसे द्विगुणित झाले असते हा विचार करण्यात मी दंग होऊन गेलो.
बाळपण किती सरळ, किती निर्मळ, किती एकमार्गी असते. तो भाऊ केवढा होता हे काही आईला विचारायचे मला सुचले नाही. तो इथे असता तर बाबांच्या मागून राज्यावर तोच बसला असता, आपल्याला साधा राजपुत्र म्हणूनच सारा जन्म कंठावा लागला असता, असा मत्सराचा विचारही त्यावेळी माझ्या मनाला शिवला नाही. मला माझा तो थोरला भाऊ हवा होता. खेळायला आणि भांडायला सुद्धा मला हवा होता तो. तो कुठे आहे, काय करतोय, आईला भेटायला तो का येत नाही? मधमाशांचे मोहळ उठावे तसं असल्या अनेक प्रश्नांनी माझ्या मनाला दंश करायला सुरुवात केली. मी भीत भीत आईला विचारले, त्याचं नाव काय? यती. किती दिवस झाले त्याला जाऊन? तू व्हायच्या आधी वर्ष दीड वर्ष तो निघून गेला. अगदी एकटा निघून गेला. हे शब्द उच्चारताना आईचा स्वर अतिशय व्याकुळ झाला असावा, पण ते काही माझ्या लक्षात आले नाही. अगदी एकटा निघून गेला तो, या तिच्या शब्दांनी यती अतिशय धीट असला पाहिजे हा एकच भाव माझ्या मनात निर्माण झाला. मी आईला विचारले, तुला न सांगता गेला तो? तिने नुसती मान हलविली. तो गेला त्या दिवसाच्या आठवणीने तिच्या काळजातले शल्य हलविले होते. पण माझे मन आईला न सांगता राजवाड्यातून निघून जाणाऱ्या साहसी यतीभोवती पिंगा घालीत होते. मी पुन्हा आईला प्रश्न केला, तो कोणत्या वेळी गेला? ऐन मध्यरात्री, घनदाट अरण्यात. चांगली दीड प्रहर रात्र होईपर्यंत जागी होते मी. त्याची सारखी समजूत घालीत होते. मग माझा डोळा लागला. पहाटे जागी होऊन पाहते तो यती आपल्या अंथरुणावर नाही. काळोखात सगळीकडे शोधलं त्याला सेवकांनी, पण तो कुठेच सापडला नाही. मी स्वतःशी म्हणालो, भाऊ असावा तर असा. लगेच कथेतल्या चमत्कृतीविषयी वाटणारे आकर्षण माझ्या मनात जागे झाले. मी आईला म्हटले, यतीला घेऊन कुठे गेली होतीस तू? एका महर्षीच्या दर्शनाला. लग्न होऊन अनेक वर्ष झाली तरी मला मूल होईना, म्हणून आम्ही दोघं त्या ऋषीच्या आश्रमात जाऊन राहिलो होतो. त्यांच्या आशीर्वादांनाच यती झाला मला. प्रत्येक वर्षी त्याच्या वाढदिवशी मी त्याला त्या ऋषींच्या दर्शनाला घेऊन जात असे. तो निघून गेला तेव्हा मी अशीच परत येत होते. यतीचं मन स्थिर नाही हे मला ठाऊक होतं. तिथेच राहायचं हट्ट धरून बसला होता तो. त्यामुळं मी त्याच्यावर संतापले. त्याला नाही नाही ते बोलले. वाण खोंडाला गाडीच्या मागे बांधून नेतात ना, तसं जवळजवळ आश्रमातून ओढून आणलं मी त्याला. त्याच्या रुसव्या फुगव्यांकडे मी लक्ष दिलं नाही. त्याला काय हवं होतं? काय हवं होतं यतीला? मी उत्सुकतेने मध्येच प्रश्न केला.
टप टप टिपे गाळीत ती म्हणाली, अजूनही मला नीट कळलं नाही ते. त्याला देवधर्माचा नाद फार होता. दासी ताजी टपोरी फुलं प्रत्येक दिवशी सकाळी पुढे आणून ठेवीत. पण यतीने झटून त्यातले काही उचलली नि त्यांचा पोटभर वास घेतला असं कधी घडलं नाही. केव्हा तरी 4-2 फुलं तो हळू घ्यायचा आणि कुठल्या तरी दगडाचा देव करून त्याला ती व्हायचा. तो खेळ खेळायचा ते सुद्धा किती विचित्र होते. समाधी लावून डोळे मिटून बसण्यात किंवा कसली तरी दाढी लावून लुटूपुटीचा ऋषी होण्यात त्याला आनंद वाटे. दोन्ही कुळातलं राजेपण त्याच्या रक्तात उतरलं नव्हतं. राज्यसभेत सशासारखा तो चोहीकडे भीत भीत पाहत राही. पण कोणी योगी, तपस्वी, संन्यासी राजवाड्यात आला की त्याच्याशी मात्र त्याची गट्टी होई. खूप खूप शोध घेतला आम्ही त्याचा. पण आभाळातून गळून पडलेली चांदणी कधी कोणाला दिसते का? माझा यतीही तसाच. माझ्या जन्मापूर्वीचे आपले हे दुःख आई शक्य तितक्या शांतपणे मला सांगत होती. पण शेवटच्या क्षणी तिच्या मनाचा बांध फुटला. माझा यतीही तसाच हे शब्द तोंडातून बाहेर पडताच घनदाट अरण्यातील ती क्रूर पहाट तिच्या डोळ्यासमोर मूर्तिमंत उभी राहिली असावी. बोलता बोलता ती अडखळली, थांबली, कापू लागली. करुण स्वर आळविणाऱ्या सताराची तार एकदम तुटावी तसा भास झाला मला. क्षणभर तिने माझ्याकडे शून्य दृष्टीने पाहिले. त्या दृष्टीचे भय वाटले मला. लगेच तिने एक मोठा सुस्कारा सोडला आणि मला पोटाशी धरून ती स्फुंदून स्फुंदून रडू लागली. तिचे सांत्वन कसे करायचे ते मला कळेना. आई, आई असे मी तोंडाने म्हणत होतो आणि तिला बिलगून स्पर्शाने माझे हदगद व्यक्त करीत होतो. मनाचा कड थोडासा ओसरल्यावर ती मला म्हणाली, ययू, यती तुझ्या एवढा होता तेव्हा पहिल्यांदा माझ्यावर रुसला. त्या रुसव्यांकडे मी लक्ष दिलं नाही, पण आज तुझा रुसवा पाहताच माझ्या काळजाच्या जखमेची खपली उडून गेली. तिच्यातून भळभळ रक्त वाहू लागलं. जे कुठेही बोलायचं नाही असं आम्ही दोघांनी ठरविलं होतं, जे लहानपणी तुझ्या कानावर पडू नये म्हणून आम्ही धडपड करीत होतो, ते तुझ्यापाशी मी बोलून गेले. भीतीमुळं बोलून गेले. तू यतीसारखाच एखाद्या दिवशी निघून गेलास तर? ययू, मूल हे आईच्या डोळ्यातलं भावली असतं रे. मी स्फुंदून म्हणालो, नाही आई, यतीसारखा मी तुला सोडून जाणार नाही. तुला दुःख होईल असं मी काही करणार नाही. मला वचन दे. मी माझा हात तिच्या हातावर ठेवून म्हणालो, आई, मी कधी कधी संन्यासी होणार नाही.
अजून ती रात्र माझ्या डोळ्यांपुढे उभी आहे, पाषाणातून कोरून काढलेल्या मूर्तीसारखी. इतके उन्हाळे गेले, इतके पावसाळे गेले, पण तिची स्मृती अद्याप कोमेजली नाही. त्या मूर्तीची एक रेषसुद्धा पुसट झालेली नाही. त्या रात्री आईचे आणि माझे जे बोलणे झाले त्यात माझ्या मनाचे रंग किती आहेत आणि ते कुठे कुठे मिसळले आहेत हे काही मला आज सांगता येणार नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे, त्या एका रात्रीत मी मोठा झालो. स्वप्नांच्या जगातून सत्याच्या जगात आलो. दुःखाशी माझी त्या रात्री पहिली ओळख झाली. ज्या आईच्या साध्या स्पर्शात स्वर्गसुख आहे असे मी मानित होतो, तिला टप टप टिपे गाळताना मी पाहिले. तिला दुःख देणाऱ्या गोष्टींचा नकळत मी द्वेष करू लागलो. त्या रात्री शांत अशी झोप मला लागलीच नाही. मी मधून मधून दचकून जागा होत होतो. मधूनच मला स्वप्न पडित होती. त्या स्वप्नातले एक आजही मला आठवते. ते आठवले म्हणजे हसू येते. त्या स्वप्नात मी साऱ्या जगाचा राजा झालो होतो. चाबूक हातात घेऊन मी प्रत्येक नगरातून हिंडत होतो. तापसी, संन्यासी, बुवा, बैरागी कोणीही दिसला की त्याच्या पाठीवर सपासप फटके मारीत होतो. एखाद्याच्या पाठीतून रक्ताची चिळकांडी उडली म्हणजे टाळ्या पिटीत होतो. होय, त्या रात्री मी मोठा झालो. जीवनाचे खरे स्वरूप अंधाराने भरलेल्या त्या रात्रीच्या दोन प्रहरांत मला स्पष्ट दिसले. मला थोरला भाऊ होता. तो संन्यासी होण्याकरिता पळून गेला होता. ही गोष्ट सर्वांनी माझ्यापासून लपवून ठेवली होती. ती का? या लपवालपवीचे कारण काय? की सारीच माणसे एकमेकांशी अशी लपंडाव खेळत असतात? ही जाणीव होईपर्यंत माझे जग फुलांच्या, वाऱ्यांच्या किंवा पाण्याच्या जगाहून निराळे नव्हते. सकाळी फुले फुलतात तसा मी झोपेतून जागा होत असे. एखाद्या वेळी वादळ झाले तरी त्याचे मला कधीच भय वाटत नसे. पाण्याप्रमाणे वाऱ्यालाही अधूनमधून अखंड तांडव करण्याची लहर येत असावी असे मला वाटे. झुळूझुळू वाहणारे पाणी पाहिले म्हणजे माझ्याप्रमाणे तेही कुठले तरी गाणे स्वतःशी गुणगुणत आहे असे माझ्या मनात येई. देवदैत्यांच्या आणि यक्षगंधर्वांच्या गोष्टी मला आवडत, पण ते काही माझे नित्याचे जग नव्हते. स्वप्ने आणि फुलपाखरे, फुले आणि चांदण्या, ढग पाहून नाचणारे मोर आणि नाचणारे मोर पाहून गाणारे ढग, उमलणाऱ्या फुलांप्रमाणे हसणारी सकाळ आणि कोमेजणाऱ्या फुलांप्रमाणे भासणारी संध्याकाळ, वसंतातल्या वृक्षवेलींचे आणि वर्षा ऋतूतल्या इंद्रधनुष्यांचे रंग, टापांचा टपटप असा आवाज करीत जाणारे घोडे आणि देवळातल्या घणघण वाजणाऱ्या घंटा, नदीकाठची मऊ मऊ वाळू आणि मंचकावरील मऊ मऊ उशी या सर्वांचे मिळून एक सलग जग माझ्या मनात निर्माण झाले होते. त्या रात्रीपर्यंत निसर्ग आणि मनुष्य हे दोघे माझ्या दृष्टीने एकरूप होते. त्या स्वप्नाळू जगातील माझे अनुभव किती गोड होते. एकदा आभाळात ढगांचे इवले इवले पांढरे पुंचके मी पाहिले. माझ्या मनात आले, आमच्या बागेतल्या सशाची आकाशाच्या आरशात ही प्रतिबिंबे पडली आहेत. एकदा उन्हाळ्यात फार उकडत होते. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यावेळी मला खेळायची लहर आली. सेवकांचा डोळा चुकून मी राजवाड्यातून बाहेर पडलो. पण थोडा वेळ उन्हात भटकताच मी दमून गेलो. पलीकडेच एक सुंदर वृक्ष आपला पर्णभार पसरून उभा होता. त्याच्या सावलीत माझे शरीर सुखावले. आईच्या पदराखाली हसत हसत झोपी जात असल्याचा भास झाला मला. निघताना त्या झाडाच्या नुसत्या नजरेने निरोप घेणे माझ्या जीवावर आले. मी त्या वृक्षाच्या एका फांदीवर डोके ठेवून त्याला घट्ट मिठी मारली. त्या रात्रीपर्यंतचे माझे जग असे होते. ते एक अद्भुत आणि रमणीय स्वप्न होते. कोणाचाही राग आला तर झरझर झाडावर चढावे आणि तिथून देवबाप्पाला हाक मारावी. आपली हाक ऐकून तो लगेच खाली येईल आणि त्या अपराधी माणसाला शिक्षा करील अशी श्रद्धा बाळगणारे जग होते ते. पण कितीही गोड, कितीही अद्भुत असेल तरी एका कळीचे मिटलेले चिमुकले जग होते ते. त्या जगाने भ्रमरांचा गुंजराव ऐकला नव्हता. सूर्यकिरणांच्या सोनेरी स्पर्शाने ते कधी पुलकित झाले नव्हते. विशाल आकाशाकडे त्या कळीने कधीच कटाक्ष फेकला नव्हता. देवतेच्या रमणीय मूर्तीचे आणि रमणीच्या कमनीय केशकलापाचे स्वप्नातही दर्शन झाले नव्हते त्या कळीला. कळी सदैव कळी राहू शकत नाही. आज ना उद्या तिला फुलावेच लागते, मोठे व्हावे लागते.